लक्षात ठेवा, देवा भाऊ जो बोलता है वो करता है और जो नहीं बोलता वो डेफिनेटली करता है.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज विधानसभा निवडणुकीचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. तर त्यामध्ये महायुती सरकार हे आलेलं आहे आणि बहुमताने आल्यामुळे हे सरकारच स्थापन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण याच्या अगोदर एक क्लिप पाहिली की देवेंद्र फडणवीस यांची, की त्यांनी दिलेला शब्द आहे तो आम्ही पाळणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी याच्या अगोदर घोषणा केली होती की शेतकऱ्यांची कर्जमाफी सरसकट किंवा 3 लाख रुपये सातबारा कोरा याची त्यांनी हमी दिली आहे ते, आणि सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव आणि कांद्याची निर्यात जी आहे ते बंद करणार नाही आणि निर्यातबंदीचा निर्णय हा कधीच घेणार नाही असे म्हटलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या अगोदर सर्वात अगोदर मुद्दा आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा निर्णय म्हटलं तर सर्वात अगोदर कर्जमाफीचा निर्णय शेतकरी मित्रांसाठी घ्यावा लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की दिलेला शब्द आम्ही पाळतोच. तर सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो विनंती आहे की सध्या सरकार स्थापन झालेलं आहे आणि होणार आहे. तर तुमच्या दरवाजात घरी बँकेचे मॅनेजर येतील, बँकेचे अधिकारी येतील आणि म्हणतील की कर्जमाफी होणार नाही, तुम्हाला तुमचे कर्ज जे आहे ते नवं जुनं करा, फिरवाफिरवी करा किंवा भरा असे तुम्हाला आग्रह करतील. तर शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्ही कर्जमाफी होणार आहे तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याचा सल्ला किंवा भूल तपास बळी पडू नका, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. कारण शेतकरी मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला आहे की आम्ही कर्जमाफी करू. तर शेतकरी मित्रांनो, बँकेचे अधिकारी येतील, तुम्हाला म्हणतील की कर्जमाफी होण्याची शक्यता नाही, तुम्ही फिरवाफिरवी करा, व्याज तुमचं वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही फिरवाफिरवी करू नका, तुमचं व्याजही भरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं 3 लाखाच्या वरी कर्ज असेल तर त्यावरती तुम्हाला मुद्दल आहे ते भरावं लागेल आणि तुमची कर्जमाफी होणार आहे. त्याच्या 3 लाखाच्या आतमध्ये असेल तरी तुमचं कर्जमाफी आरामशीर होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाच्याही भूलतापास बळी पडू नका आणि तुमचे जे कर्ज आहे ते माफ होणार आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला आहे की आम्ही कर्जमाफी करू, तर त्यांना कर्जमाफी ही करावी लागेल. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी कमीत कमी 1 महिन्याच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, अन्यथा आपणही त्यांच्यासाठी काही ना काही उपाय शोधू काढू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे भरपूर असे पर्याय आहेत, ते म्हणजे रस्त्यावरती उतरू, आंदोलने करू, पण आपण कर्जमाफी घेऊच, कारण त्यांनी शब्द दिलेला आहे की आम्ही कर्जमाफी हे करूच. तर शेतकरी मित्रांनो, या माहितीसह पुन्हा नवीन माहितीसह भेटूयात. शेतकरी मित्रांनो, तुर्तास धन्यवाद.